तर आपण आज करूया, माझी पहिली रेसिपी आहे यूट्यूबवरची, दाबेली करूया आपण. कांदा आणि ल लसूण सांबाराची पेस्ट घेतलेली आहे, पाव घेतलेले आहे आणि ही चिंच आणि खजुराची चटणी करून घेतलेली आहे. शेंगदाणे हे एक थोडेसे फ्राय करून घेतलेले आहे, साल वगैरे काढून. डाळिंब घेतलेले आहे आणि कांदा, शेव आणि उकडलेले बटाटे थोडेसे ते चुरून वगैरे घेतले आहे. चालू करूया आपण रेसिपी. आपण दाबेलीची भाजी करून घेऊया बटाट्याची. सर्वप्रथम तेल टाकून घेतले आहे मी. नंतर तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी तडतडली की लसूण सांबार आणि कांदा याची पेस्ट टाकून घेतली आहे. छान ही परतून घ्यायची, त्याचा कलर बदलेपर्यंत. माझी पहिली रेसिपी आहे, काही चुकलं असेल तर कमेंट करा. नंतर कांदा टाकून घेतला. छान कांदा होऊ द्यायचा आहे आपल्याला. कांदा परतून झाला की यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. हळद टाकली यामध्ये, आता तिखट टाकून घेऊया.
थोडीशी धने पावडर टाकून घेते. धने पावडरनी छान चव येते बटाटे भाजीला. तशी मी पातळ भाज्या वगैरे अशा काही केल्या तर त्यामध्ये टाकत असते, छान टेस्ट येते त्याची. आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडा वेळ गॅस बंद केला मी. थोडी कस्तुरी मेथी टाकून घेते थोडीशी. आणि हे बटाटे उकळून घेतले आणि मी छानपैकी चुरून घेतले. तुमची कशी पद्धत आहे दाबेली करायची मला कमेंट करून सांगा तुम्ही. माझ्या पद्धतीने मी केली. मा नवीन असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा मसाला घेतला आहे मी सुहाना. आता प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी असते, मसाला कोणता वापरतात. तर माझी मी हा सुहाना मसाला टाकला आहे, याची पण टेस्ट छान आहे. सर्वच मसाले चांगले आहेत. छान आपण ही भाजी परतून घेतली आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो की नाही मला हे कमेंटद्वारे सांगा तुम्ही. माझा आवाज फार कमी आहे. आता सुरुवात आहे, पहिली रेसिपी आहे, आता कमी जास्त होणारच आहे. पुढे पुढे आता बदल करू आम्ही. तुमच्या कमेंटद्वारे मला समजली जर माझी चूक काय आहे तर मी सांगेन.
तर आता आपली भाजी तयार झाली आहे. भाजी तयार करून घेतली आपण दाबेलीची. यावर हे शेंगदाणे टाकून घेते आहे. आता आपल्याला किती आवडते आवडीनुसार टाकायचे शेंगदाणे. आणि हा कांदा टाकून घेतलेला आहे. डाळिंब टाकून घेतलेले आहे. आणि हे शेव टाकते थोडीशी, थोडीशी चटणी टाकून घेतली. आता हे आपण पाव थोडेसे गरम करून घेऊ, ज्याने फ्राय करू. आपले हे पाव आहे ना, यामध्ये मी यामध्ये मी थोडीशी ही भाजी टाकून घेते आणि ही चटणी टाकून घेतली. तुमची कशी पद्धत आहे चटणी टाकायची सांगा मला कमेंट. मी तूपच वापरते फ्राय करायला. छानपैकी फ्राय करून घेते मी. शाळेच्या मुलांना पण आपण टिफिनमध्ये दिले ना तर त्यांना पण खूप छान आवडते. पण आजकाल मुलांना शाळेमध्ये हे असे पदार्थ देत नाही, आपण भाजी पोळीच देतो. कधी कधी थोडासा खाण्यामध्ये बदल पण करावा लागतो मुलांच्या आणि आपल्या पण. तेच ते खाऊन बोर होते आपल्याला. छानपैकी परतून घेतलेली आहे दाबेली.
चला आपण थोडीशी डिश सजवून घेऊ.
एक लात मार रहा था तो डिसकंटेंट बढ़ना तो
असा स्माइली काढू.
सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स पर बैन का ऑर्डर आते ही वाद निपटना शुरू हो चुका था। युवा इसे एक तरह की मोदी सरकार का फ्री स्पीच को खामोश करने के लिए एक बड़ा कदम, एक फॉर्मूला की तरह देख रहे थे। इसी बीच हामी नेपाल नामक एक संगठन सामने आया।
थोडंसं डिश वगैरे अशी सजवली तर छान वाटतं.
के फाउंडर सुदन जो अभी तक तो सिर्फ
झाली आपली ही दाबेलीची डिश तयार.
वो डिस्कॉर्ड जैसे प्लेटफॉर्म का इस्तेमाल कर ऊपर चढ़ गए। प्रोटेस्टर्स का कहना है कि पुलिस ने उन्हें आगे बढ़ने दिया। युवा प्रोटेस्टर्स ने अपने हाथ ऊपर करके दिखाए कि वो निहत्थे थे, लेकिन फिर अचानक पुलिस ने उनके ऊपर गोलियां बरसाना शुरू कर दिया। सरकार का कहना है कि मार्च के अंदर से ही एंटी।